विस्तृत बातम्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातला संघर्ष आता हातात दांडके घेऊन होईल असा इशारा शक्तीपीठ महामार्ग बाधित संघर्ष कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे ते तेवीस मार्च शहीद दिनी सांगली जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या शेतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे भगवे झेंडे रोवून आरपारची लढाई सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे तसेच राज्य सरकारने हिंमत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे भगवे झेंडे काढून टाकून महामार्ग करून दाखवावा असे आव्हान देखील शेतकऱ्यांनी दिले आहे शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी गेली वर्षभर झालं या शक्तीपीठ ममध्ये बाधित होणारे सर्व शेतकरी लढतायत अनेक आंदोलनं अनेक मोर्चा करून शासनाला सांगतायत शासनाला हरकतही दिलेल्या आहेत अनेक निवेदन दिलेले आहेत आणि त्याद्वारे श सर्व बाधित शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की हा शक्तीपीठ महामार्ग तुम्ही आमच्यावर लादू नका या शक्तीपीठ महामार्गाची कसल्याही पद्धतीची कुणीही मागणी केलेली नाही ज्या देवस्थानाला जाण्यासाठी आपण शक्तीपीठ महामार्ग करत आहात त्या सर्व देवस्थानासाठी जाण्यासाठी आत्ता चांगल्या पद्धतीचे सगळीकडे हवे आहेत मग हा महामार्ग तुम्ही कोणासाठी करताय बरं कुणासाठी करायचं ते तुमच्या तुमच्या लेवलला करा पण आमच्या जेवणे उद्ध्वस्त करून आमच्या ह्या सगळ्या बागाच्या जेवणे उद्ध्वस्त करून तुम्ही आम्हाला मातीत घालून कोणाचा विकास करताय हा सवाल प्रत्येक बाधित शेतकरी गेली वर्षभर झालं अगदी डोळ्यात पाणी आणून टाहो फोडून विचारतोय तरीसुद्धा सरकार ह्या बाधित शेतकऱ्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही कारण निवडणुकीमध्ये यांनी जो फंड उचलला आहे ह्या कंत्राटदाराकडून फंड उचललेला आहे आणि कंत्राटदारावर फंड उतरून त्यामध्ये हे सगळे त्यांनी काही निवडणुका लढवलेल्या त्याचं त्यांना ती काय परतफेड त्यांना आहे की काय अशा पद्धतीचा संशय या सगळ्यांच्या बाधित शेतकऱ्यांना येतोय आम्ही आणखी हातामध्ये घेऊन वावरामध्ये उभे आहोत आम्ही त्यांना सांगतोय तुम्ही संयुक्त मोजेदी करायला जे काय आदेश काढले आहेत ते तातडीने रद्द करावेत आणि शक्तीपीठ महामार्ग करण्याचा जो काही घाट घातलेला आहे तो रद्द करावा गेली वर्षभराला जो आम्ही संघर्ष करतोय तो सामोपचाराने तुमच्याबरोबर चर्चेच्या ह्या अनुषंगाने करतोय पण येणाऱ्या काळामध्ये जो काही च संघर्ष असेल तो चर्चेचा नसेल तर तो दानके हातामध्ये घेऊन संघर्ष असेल तो तुम्हाला इथून परतून लावण्याचा संघर्ष असेल आणि म्हणून शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी तेवीस मार्च शहीद भगतसिंग राजगुरू आणि सुखदेव यांच्या शहीदीने आम्ही वावरामध्ये शहीद भगतसिंगांना आम्ही इथं अभिवादन करतोय आणि छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा आम्ही ह्या बादी क्षेत्रामध्ये रोवतोय आणि शासनाला सांगतोय हिंमत असेल तर आमच्या या छत्रपतींच्या झेंडेला हात लावा हा झेंडा काढून टाका मग महामार्ग करा आमचा ज्या झेंडेला हात लावायला याल तर त्या झेंडा रवलेल्या त्याच ठिकाणाला तुम्हाला सगळ्या मातीत गाठल्याशिवाय हा बाधित शेतकरी गप्प बसणार आहे येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला आव्हान करतोय की तेवीस मार्चला तुम्ही तेवीस मार्चला हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा वीस मार्च पूर्वी शक्तीपीठ महामार्ग रद्द करून तशा पद्धतीचं परिपत्रक शासनानं काढावं असं जर शासन करणार असेल तर मात्र तेवीस मार्चला शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून राज्यव्यापी अति तीव्र पद्धतीचं आम्ही आंदोलन करतोय आणि शासनाचं जे काय हे काय धोरण का आहे सक्तीनं जमीन लाटण्याचं हे सगळं धोरणाचं प्रतिकात्मक आम्ही पुतळा करतोय आणि शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेवांना जसं फासावर या जुलमी सरकारनं चढवलं तशाच पद्धतीनं शेतकऱ्यांना चढवू पाहणारे ह्या सरकारचा प्रतिकात्मक पुतळा आम्ही वावरामध्ये लटकवल्याशिवाय गबसणार आहे अशा पद्धतीची भूमिका घेतोय आणि शासनाला आवाहन करतोय तातडीनं शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा नंतर संयुक्त मुजरी करायला याल तर याद राखा अशा पद्धतीचं सक्तीचं जर हे करायला जाल तर मात्र सक्तीनं तुम्हाला आम्ही मातीमध्ये गाडल्याशिवाय गबसणार अशा पद्धतीची भूमिका आम्ही शासनाला देतोय मी घनश्याम दत्तात्रय नलवडे आणि हे सर्व आहेत ते बाधित सर्व शेतकरी आहेत गेल्या पन्नास वर्षामध्ये ही जमीन आमची जी आहे पूर्ण जिरायत जमीन होती आणि ही जमीन बागायत करण्यासाठी आम्ही अक्षरशः रक्ताचं पाणी केलं आहे त्यामध्ये लिफ्ट इरिगेशन असतील किंवा बोरवेल असतील किंवा विहिरी असतील हे साक्षात उतरवण्यासाठी आम्हाला रक्ताचं पाणी करावं लागलं आणि ह्या जमनी घ्यायचा शासनानं जो घाट घातलेला आहे किंवा श शा, शासन ह्या जमनी कवडीमोल दरानं घ्यायचा विचार करत आहे तरी आमचं ह्या मार्गाला अतिशय तीव्र विरोध आहे आणि सरकारनं जर ह्या धोरणानं शक्तीच्या धोरणानं जर मार्ग अवलंबण्याचा प्रयत्न जर केला तर आम्ही रक्ताचा थेंब थेंब अगदी सांडोपर्यंत आम्ही हा संघर्ष उभा करीन आणि शासनाला माझा हा इशारा आहे की शासनानं ह्या आमचा ह्या अंत पाहू नये नाहीतर आम्ही शेवटपर्यंत अगदी रक्तरंजित संघर्ष करू प्रसंगी येणारे अधिकारी असतील येणारे मोजणीचे अधिकारी असतील त्यांना उलटं करून टाकल्याशिवाय सोडणार नाही